बघा, सचिन, सेहवाग व धोनी यांनी मिळून एकूण दोनशे अठ्ठावीस धावा केल्या. जर सेहवागने धोनीपेक्षा बारा धावा जास्त केल्या व धोनीने सचिनपेक्षा नऊ धावा कमी केल्या तर सचिनने किती धावा केल्या असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, इथं त्यांची नावं सचिन, सेहवाग, धोनी हे सगळे प्रश्न लेकरांनो मी अपलोड केलेले आहेत, तुम्ही सर्च कर जा. सचिन, सेहवाग आणि धोनी. गणिताचे फक्त समीकरण स्वरूप मांडणी जमावी हे या गणितातील मुख्य वर्म. कोण किती समीकरण स्वरूप धामा धावा केल्या याचा शोध कसा घ्यायचा बघा. धोनीने सचिनपेक्षा नऊ धावा कमी केल्या. धोनीने सचिनपेक्षा, उदाहरणार्थ सचिननं धावा केल्या एक्स, धोनीनं सचिनपेक्षा नऊ धावा कमी केल्या म्हणजे धोनीच्या धावांची संख्या समीकरण स्वरूप एक्स वजा नऊ. आता पहिलं वाक्य, सेहवागने धोनीपेक्षा बारा धावा जास्त केल्या. या सेहवागनं धोनीपेक्षा बारा धावा जास्त केल्या म्हणजे याच्या धावांची समीकरण कसं, समीकरण स्वरूप मांडणी कशी, अधिक बारा करा फक्त या समीकरणामध्ये, म्हणजे सेहवागच्या धावांचं समीकरण एक्स वजा नऊ अधिक बारा. पहिलं वाक्य, सचिन, सेहवाग, धोनी यांनी मिळून दोनशे अठ्ठावीस धावा केल्या. लक्ष द्या, त्यांच्या तिघांच्या धावांची बेरीज म्हणजे या तीन समीकरणांची बेरीज. गणित अवघड नसतात लेकरांनो, लक्षात घ्या. अवघड असते आपल्या गणितासाठी स्वतःच्या मानसिकतेला तयार करणं. अधिक एक्स वजा नऊ हे सचिन, हे सेहवाग साहेब आणि हे धोनी, सगळे सगळ्यांच्या धावांची बेरीज ही दोनशे अठ्ठावीस. करायचं काय? एक्स एक्स मोजा, एक दोन तीन, एक्सची बेरीज तीन एक्स. आता हे वजा नऊ अधिक बारा, हे वजा नऊ इथं मांडा. लक्ष द्या, वजा नऊ अधिक बारा, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करत उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह देणे. ह्या काही गणितीय चाली रीती बारकावे क्लुप्त्या व कपाटच करा. गणितामध्ये अभ्यासापेक्षा सरावाला जास्ती नाही जास्तीत जास्त महत्व असते. ओके, लक्ष द्या. आता बारातून नऊ गेले तीन राहिले. इथं चिन्ह अधिकच, मोठ्या संख्येचं समोर असलेलं चिन्ह उत्तरासमोर. आता हे वजा नऊ समोर दोनशे अठ्ठावीस. आता तीन एक्स परत अधिक तीन वजा नऊ, एक संख्या अधिक एक संख्या वजा, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा. उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह. नवातून तीन गेले सहा राहिले, चिन्ह मोठ्या संख्येच्या समोर असलेलं दोनशे अठ्ठावीस. आता तीन एक्स बराबर दोनशे अठ्ठावीस कडे जाताना हे सहा अधिक का मांडायचे सर? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत वजा असेल अधिक, अधिक असेल वजा, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी असेल, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. ह्या काही गोष्टी म्हणतो. ओके सर, तुम्ही म्हणता तसं. दोनशे अठ्ठावीस आणि सहा दोनशे चौतीस. आता एक्सला एकटं करा. दोनशे चौतीस कडे जाताना तीन भागीला. आता काही सांगायची गरज नाही तीन भागीला का घेतले. आता एक्स बराबर काय? तीन सका अठरा, तीन सात एकवीस, तीन सात एकवीस, उरले दोन, झाले चोवीस, तीन आठ चोवीस. लक्ष द्या, तीन आठ चोवीस. एक्स म्हणजे अठ्याहत्तर आलं बुवा. म्हणजे ह्या एक्स म्हणजे ह्या सचिनच्या धावा किती? अठ्याहत्तर धावा. तुम्ही प्रत्येकाच्या धावा आता त्यांच्या धावाच्या समीकरणामध्ये मिळाल्या एक्सची किंमत म्हणून मांडून काढू शकता. प्रश्न, सचिनने किती धावा केल्या? अठ्याहत्तर हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, सरासरी आणि संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.